तसेच अमोल मोहिते यांनी सुद्धा आम्हाला या कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी खूप खूप असा
आता पुढील कार्यक्रम.
पतीच्या मृत्यूनंतर येथील माहेरवाशीण सती गेली आणि त्यानंतर लांजा तालुक्यातील भडेगावात एक अनोखी प्रथा सुरू झाली. सती जाताना त्या माहेरवाशिणीने गाववाल्यांना जो काही संदेश दिला होता की माझी प्रथा अखंडित चालू राहिली पाहिजे, अशी 250 वर्षाची प्रथा लाभलेल्या या भडेगावात आज आपण आलोय. आपण या गावातील ग्रामस्थ आहेत, जे खोत आहेत, गावचे गावकरी आहेत, मानकरी आहेत, त्यांच्याकडून या प्रथेबाबत माहिती जाणून घेऊया. आपण गावच्या खोतांकडून. भाई, नेमकी काय प्रथा चालू आहे या गावात? किती वर्षापासून हा खेळ चालू आहे?
ही प्रथा 200 वर्षापूर्वीपासूनची, अंदाजे 200 वर्षापूर्वीची प्रथा आहे. एक कुवार मुलगी सती गेलेली आहे, तिने सती जाताना हा प्रतिज्ञा केलेली आहे की मग हा माझ्या नावाचा खेळ चालू ठेवावा, म्हणून हा आजचा खेळ दरवर्षी चालत असतो.
साधारण किती वर्षापासून सुरू आहे खेळ?
हा 200-250 वर्षापूर्वीपासूनचा खेळ चालू आहे.
नेमकी या खेळाला सुरुवात कधीपासून होते?
इथून संध्याकाळी 6चं टायमिंग असतं होम पेटवायचं. सूर्य मावळल्यानंतर होम पेटवायचं टायमिंग असतं, त्याच्यापासून सुरुवात होते 6 वाजल्यापासून. 6 ते सकाळी 5:30पर्यंत हा कार्यक्रम असतो.
नेमकं दरवर्षी गुढीपाडव्यालाच कार्यक्रम केला जातो. गुढीपाडव्याला कार्यक्रम करण्याचं नेमकं हे काय त्याचं?
जी सती गेली ती त्याच वेळेला त्याच दिवशी गेली असल्यामुळे तिने जाताना जो आपल्याला संदेश दिला आहे की माझा जो उत्सव असेल तो त्याच दिवशी आणि त्याच वेळेत तुम्ही पूर्ण करा, त्याच्यामुळे गुढीपाडव्याचा दिवस तो आम्ही दरवर्षी साजरा करतो या उत्सवासाठी.
नेमकं आज या ठिकाणी मोठा होम पेटवलेला आहे आणि या होमातून जे निकारे पडतील त्या निकाऱ्यातून सगळे गावकरी ग्रामस्थ चालत जाणार आहेत. त्यापूर्वी काय त्याची काळजी घेतली जाते किंवा काय कशा पद्धतीने हे त्याचे तुम्ही नियोजन करता?
म्हणजे आपण
त्याच्याच आम्ही सगळं सर्वाधिक सगळं आम्ही जोपर लाकडं बिकडं लाकडं बिकडं आम्ही जमा करतो, सगळे व्यवस्थित सगळं जोपडतो.
हात खाली करा, हात खाली करा, हात खाली करा.
गावकरी आमचे मंडळी सगळे येतात, सगळे जोपासना करतात, लाकडं इकडं जमा करतात आणि नंतर आम्ही 6 वाजता होम पेटवतो. होम पेटला की आता आम्ही 2:30-3च्या दरम्यान त्या होमच जाणार. एवढं आम्ही सेवा सतत आमची चालली आहे. आज 300 वर्षापासून पिढी चालली आहे आमच्या, सगळे 3 पिढ्या तर गेल्याच आहेत. असे पण आम्ही आता या गावाबरोबर आम्ही आता आजपर्यंत सांभाळ कोत मंडळी आमची, गावकर मंडळी, गाव सगळं आम्ही आजपर्यंत ह्याच पिढी आम्ही सांभाळीत राहिलो आहे.
गेली 250 ते 300 वर्षांची परंपरा या निखाऱ्यावरून चालण्याच्या प्रथेला आहे. गावातील एक तरुणी सती गेली आणि त्यानंतर लांजा तालुक्यातील भडेगावात एक अनोखा खेळ सुरू झाला. आपण थोड्याच वेळात पाहणार आहोत की निकाऱ्यावरून कशा पद्धतीने चाललं जातं आणि ही परंपरा अखंडित कशी चालू ठेवली आहे याचा प्रत्यय आपल्याला याची देही याची डोळा पाहायला मिळणार आहे. कॅमेरामन दीपक मोहितेसह प्रशांत पवार, Times Digital, ratnagiri.
पुरा दिसला पाहिजे.
पतीसाठी पत्नी सती गेल्यानंतर लांजा तालुक्यातील भडेगावात एक अनोखी प्रथा सुरू झाली आणि ही प्रथा जवळजवळ 250 ते 300 वर्ष आजही सुरू आहे. आपण पाहतोय धगधगत्या निखाऱ्यामध्ये येथील ग्रामस्थ चालत जाऊन जी सतीची परंपरा आहे ती आजही त्यांनी कायम ठेवलेली आहे. संपूर्ण गाव या ठिकाणी लोटलेलं आहे आणि धगधगत्या या निखाऱ्यामध्ये धाव घेत अग्निकुंडात ते प्रवेश करतायत आणि ही परंपरा गेली अनेक वर्ष या लांजा तालुक्यातील भडेगावात सुरू आहे आणि ही परंपरा जोपासण्याचं, परंपरा जपण्याचं काम कार्य लांजा तालुक्यातील ग्रामस्थांनी केलं आहे. कॅमेरामन दीपक मोहितेसह Prashant Pawar, Times Digital, Ratnagiri.
Times डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.